पारगाव ग्रामस्थांच्या महत्त्वाच्या गावाच्या विकासाच्या मुद्द्यावर पारगाव येथील मंदिरात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. प्रकल्पग्रस्तांनी जमिनी नवी मुंबई विमानतळाला अधिक विरोध न करता देशासाठी संपादित करून दिल्या, परंतु आज जवळजवळ नऊ वर्ष होऊन गेली तरी देखील प्रकल्पग्रस्तांच्या समस्या सोडवल्या जात नाही. त्यामुळे सिडको विरुद्ध तीव्र असंतोष ग्रामस्थांनी घेऊन सिडकोचे काम बंद करण्याचा पवित्रा घेतला. यावेळी सिडकोचे कर्मचारी, पोलीस प्रशासन यांच्यासमोर मागण्या मांडण्यात आल्या.
आता नाही तर पुन्हा कधीच नाही. विमानतळाची उभारणी व्यवस्थितरित्या झाली, विमानं उडायला लागली की इथल्या स्थानिक गावांकडे ह्या लोकांचा लक्ष लागणार नाही. मागच्या वेळेला पालकमंत्री आले होते, त्यांना पण आम्ही हेच सांगितलं की बाबा विकास विकास म्हणजे नक्की काय, विकासाचा दृष्टिकोन तुमचा असेल तो आमचा व्हायलाच पाहिजे. आम्ही अधिक आमचा अधिकार आहे. ह्या विमानतळा विमानतळाला आवश्यक असणाऱ्या जमिनीपैकी आम्ही पंच्याहत्तर टक्के जमिनी पारगावच्या दिल्या, खुद्द पारगावच्या, आणि तो आमचा अधिकार आहे. त्या ठिकाणी उपलब्ध होणारा रोजगार, त्या ठिकाणी उपलब्ध होणाऱ्या नोकऱ्या, त्या ठिकाणावरून पंच्याण्णव गाव गाव हा सिडकोच्या अखत्यारीत येतोय, तर त्यांच्याकडनं येणाऱ्या ज्या नागरी सुविधा आहेत त्या त्यांनी आम्हाला पुरवल्याच पाहिजे. आणि हे सरकारनं यांना एक एक संस्था ही सिडको, सरकारने आमच्या पा रक्षणासाठी किंवा आमच्या पालन पालनासाठी, आमच्या अडचणी, आमच्या सुविधासाठी यांची नेमणूक केलेली आहे. आणि त्या लेवलचे अधिकारी जर या स्थानिक लेवलला येऊन आमच्या समस्या ऐकून घेत नसतील किंवा त्याच्यावर कॉन्क्रीट सोल्युशन काढत नसतील तर मग आम्ही हट्टच धरणार ना. आमच्या एवढ्या एवढ्या वर्षाचा अनुभव आम्ही आज या ठिकाणी सिनियर साहेब आहेत, ए सी पी साहेब आहेत आणि पुन्हा डी सी पी साहेबांशी पण आम्ही फोनवर बोललो, आमची वस्तुस्थिती सांगितली. साहेब आम्ही आंदोलन करायची आमच्यावर वेळ का आली? आम्हाला मायबापच राहिला नाही कोणी, नाही स्थानिक कोणी नेते, नाही कोणी सिडकोचे अधिकारी, मग आम्ही कोणाकडे आमचे हक्क मागायचे किंवा आमच्या आमचे प्रश्न कोणाकडे सोडून घ्यायचे? म्हणून आम्ही आमचं म्हणणं आहे की ही इथली स्थानिक लोकं, तुम्ही सांगता विकास आम्ही तुमचा करणार आहोत, म्हणजे इंटरनॅशनल एअरपोर्टच्या माध्यमातून तुमचा ह्या परिसराचा विकास होणार आहे, हे तुम्ही जे ठा ठोसून आम्हाला सांगताय, मग त्या लोकांना इकडे येऊ दे आणि आमचं दैनंदिन जीवन कसं विस्कळीत झालेलं आहे हे पाहू दे, आम्ही कशा पद्धतीनं जीवन जगतोय हे त्यांना त्यांच्या लक्षात आल्यानंतर जर त्यांना पाझर फुटला एक व्यक्ती माणूस म्हणून, ते पण कुठेतरी शेतकऱ्याचीच मुलं असतील किंवा या ठिकाणी असणारे संबंधित अधिकारी पण शेतकऱ्याचीच मुलं असतील. ही काय आपण सोन्याचा चमचा ज तोंडात जन्माला घेऊन आलेली नाही, तोंडात घेऊन जन्माला आलेली नाही ती लोकं, हे पण ग्राउंड लेवलला शेतकरीच असतील. मग त्यांना शेतकऱ्याची बाजू काय असतं, शेतकऱ्याचं जीवन कसा विस्कळीत झाला आहे हे बघू दे.
मग आमच्या तुम्ही समस्यांवर तुम्ही तोडगा काढण्याचा प्रयत्न करा. हीच आम हीच आमची इच्छा आहे.
या आंदोलनाची आक्रमकता पाहून सिडको कर्मचारी, पोलीस प्रशासन यांच्या मध्यस्थीने व स्थानिक आमदार लोकप्रतिनिधी महेश बालदी यांच्या पुढाकाराने सिडकोचे एम डी यांच्याशी बोलणी करून यांनी तातडीची बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र सिडकोचे एम डींसोबत बैठकीसाठी ग्रामस्थ गेले असता त्यांना वेळ न देता मागील बाजूने एम डींनी पळ काढला.
आम्ही सकाळपासून पारगाव ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सिडकोचा काम बंद केला होता. त्या अनुषंगाने सकाळपासून आम्ही M D joint M D या जागेवर यावा आणि आमचा जे समस्या आहे ती त्याही ऐ ऐकावा आणि ते प्रश्न आमचे मार्गी लावा, यासाठी आम्ही सकाळपासून कमीत कमी दोन वाजेपर्यंत त्या जागेवर होतो. परंतु पोलीस नियंत्रण शहर शहरचे पोलीस निरीक्षक ठाकरे साहेब, ए सी पी राजपूत साहेब याही सांगितलं का तुमच्या दोन अडीच वाजता मिटिंग आहे. आम्ही तिथून मिटिंगसाठी सिडकोमध्ये गेलो. खरोखरच सिडकोमध्ये मिटिंगला अडीच वाजता आम्ही पोहोचलो, परंतु सांगितलं एक का मिटिंग होते, पण तिथं आम्हाला मिटिंग काही दिली नाही. याच्यापुढे आम्ही रस्त्यावर उतरू आणि रास्ता रोको आंदोलन छेडू. जी जी आमची कामं, आमच्या ज्या समस्या आहेत, जे प्रश्न आहेत गावाचे, ते त्याही सोडवले नाही तर विमानतळाचा कामसुद्धा आम्ही बंद केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
यावेळी आमदारांनी देखील ग्रामस्थ यांना पाठ फिरवली आणि बैठक रद्द केली. तर सोमवारी मंगळवारी बैठक घेऊ असे आश्वासन देण्यात आले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.